नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती आणि शंकाचं समाधान मिळून जाणार आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, आपण सांगितलंच होतं की 11वीच्या अजून प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अजून बहुतेक जे विद्यार्थी आहेत त्यांची कागदपत्र अपलोड होणं बाकी आहे, त्यामुळे या संदर्भात मुदतवाढ होणे गरजेचं आहे आणि ही मुदतवाढ झालेली आहे. साधारणतः 15 ऑगस्टपर्यंत महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी मुदतवाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चुकीची कागदपत्र अपलोड केलेली आहेत, पावती अपलोड केलेली असेल किंवा ब्लर डॉक्युमेंट अपलोड केले असेल, तर असे विद्यार्थी पुन्हा आपला मोबाईल नंबर टाकून पुन्हा लॉग इन करून त्यांचे कागदपत्र अपडेट करू शकतात. तर सदरचे डॉक्युमेंट अपडेट कसे करायचे याचा व्हिडिओ देखील आपण यापूर्वीच अपलोड केला आहे, तो देखील आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, पण ही आता 15 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ झालेली आहे, ही कदाचित शेवटची असू शकते. जे विद्यार्थी अजून फॉर्मपासून बाजूला राहिलेले आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे, त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये उतरता येणार आहे. तर याच्यानंतर मेरिट लिस्ट येईल, परंतु सध्या 15 ऑगस्टपर्यंत अर्जाकरता मुदत आहे, त्यामुळे जोपर्यंत ऑनलाईन फॉर्मची मुदत संपत नाही तोपर्यंत मेरिट लिस्ट संदर्भात आपण काहीच अपडेट देऊ शकत नाहीये. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि लवकरात लवकर पात्र विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.